दादांकडे आपण टू पीसचं कलेक्शन बघायला आलेलो आहे, तर खूप सुपर.
डबल एक्सेल आहे.
डबल एक्सेल आहे का हा?
हो, डबल एक्सेलचा मीडियम रेट तुम्हाला. एम साईजवर भेट.
अच्छा, प्युअर कॉटन आहे ना दादा हे?
हो, कॉटन आहे.
कॉटनमध्ये. आणि याचा पायजमा?
आणि याची पॅन्ट आहे.
ओके, ह्याला पायजमाला इलॅस्टिक पण बघू शकता, इलॅस्टिक दिलेलं आहे आणि कम्फर्टेबल आहे बसण्या उठण्यासाठी.
इलेस्टिक आहे.
आणि पॅन्ट टाईप आहे.
पॅन्ट लॉंग येणार.
वाव, हे एक पॅटर्न्स बघू शकता, मरून कलरमध्ये आहे, गळा पण सेम आहे. पॅटर्न्स मला फक्त ना ह्याच्यावरची जी प्रिंट आहे ना तुम्हाला वेगवेगळी भेटून जाईल. आणि साईज आहे ती एमपासून डबल एक्सेलपर्यंत तुम्हाला पाचशेला दोन भेटतील. आणि जर तुम्हाला ट्रिपल एक्सेल वगैरे पुढे पाहिजे असेल तर त्याची कॉस्ट तुम्हाला साडेतीनशे रुपये आहे. पॅटर्न आहे आपल्याला ब्राऊन कलरमध्ये. कलर्स तर बघा, एकशे एक कलर्स आणि व्हरायटी आहे आणि खरंच खूप सुंदर असं वाटतंय, मस्तच एकदम भारी जातील. M to double XL size. Wow, हे बघा, हे एक पॅटर्न आहे. वाव, खूप कलर तर बघा ना, एकदम उठाऊ कलर आहे आणि खरंच छान आणि वॉशेबल आहे, तुम्ही घरी वॉश करू शकता, मस्त. आणि याच्यावर पॅन्ट पण बघू शकता, खूप सुंदर पॅन्ट दिलेली आहे.
पर्पल कलर आहे डिझाईनमध्ये बघा.
अच्छा, हे पर्पल कलरमध्ये गोल गळा, गळाची प्रिंट तीच राहणार, फक्त तुम्हाला आहे ना हे जे प्रिंट दिलेले आहेत ह्याच्यावरती जे प्रिंट आहे ती तुम्हाला वेगवेगळी कलर्स आणि प्रिंट भेटून जाईल. मस्त. ह्याचा पायजमा पण खूप छान आहे, एकदम व्हरायटी दाखवल्या आहेत, खरंच खूप छान आहे. लाल शेडमध्ये बघा ना किती मस्त वाटतो एकदम, घातल्यानंतर एकदम ना मस्त उठून. आणि आपल्याला डेली वेअर ऑफिस वेअरसाठी ना खरंच कुर्तीचं कलेक्शन म्हणजे जे टू पीसचं कलेक्शन आहे खरंच मस्तच एकदम. मध्ये पण
पॅन्ट मस्त आहे.
मेहंदी कलर बोलतो ना आपण तसा असा, वाव, कलर्स एकदम मस्तच वाटतो एकदम. तुम्हाला याच्यामध्ये साईज उपलब्ध होईल, फक्त तुम्हाला इथे दादांच्या स्टॉलला यायचं आहे. वाव, हे पण छान आहे हो, एकदम मस्त. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला, विसावा हॉटेलची गल्ली बघू शकता. विसावा हॉटेलच्या गल्लीत तुम्ही आलात तर तुम्हाला समोरच श्रीजी कलेक्शन दुकान दिसेल. श्रीजी कलेक्शनच्या समोरच श्रद्धा ज्वेलरी म्हणून कलेक्शन आहे. त्या श्रद्धा ज्वेलरी कलेक्शनच्या अगदी खालीच आपल्या ह्या दादांचं टू पीस कुर्तीचं कलेक्शन आहे आणि खरंच मैत्रिणींनो खूप छान असं कलेक्शन आहे. एकदा नक्की तुम्ही शॉपला व्हिजिट करा. मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तर तुम्ही बघता तर हे जे आहे हे हॉटेल विसावा हॉटेलची लेन आहे. विसावा हॉटेलच्या गल्लीत तुम्हाला सरळ घुसायचं आहे. सरळ आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे एक ग्राम ज्वेलरीचं शॉप आहे. बघू शकता माझ्या मागे श्रद्धा श्रद्धा म्हणून शॉप आहे. त्या श्रद्धा शॉपच्या अगदी खालीच आपल्या दादांचं टू पीस कुर्तीचं कलेक्शन आहे. इथे तुम्हाला जर टू पीसमध्ये एम टू डबल एक्सेलची साईज आहे, जे की पाचशेला तुम्हाला दोन ड्रेस भेटणार आहेत. आणि जर तुम्हाला पुढे पाहिजे असेल म्हणजे ट्रिपल एक्सेल वगैरे, त्याची प्राईस तुम्हाला एक्स्ट्रा येणार आहे साडेतीनशे. जशी घ्याल साईज त्याच्यावर डिपेंड करते, तुमच्या साईजवर डिपेंड आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करणार आहोत. दादांकडे आपण टू पीसचं कलेक्शन बघायला आलेलो आहोत, तर खूप सुपर डबल एक्सेल आहे का हा?
डबल एक्सेल आहे. हो, डबल एक्सेलचा मीडियम रेट आहे तुम्हाला. एम साईजवर भेट.
अच्छा, प्युअर कॉटन आहे ना दादा हे?
हो, कॉटन आहे.
कॉटनमध्ये. आणि याचा पायजमा, ओके, ह्याला पायजमाला इलॅस्टिक पण बघू शकता, इलॅस्टिक दिलेलं आहे आणि कम्फर्टेबल आहे बसण्या उठण्यासाठी.
अरे, याची पॅन्ट आहे. इलास्टिक आहे.
आणि पॅन्ट टाईप आहे.
पॅन्ट लॉंग येणार.
अच्छा, खूप सुंदर. अडीचशेच्या रेंजला खरंच खूप छान आहे. आणि बटन्स दिलेले आहेत ह्याला, बघू शकता, खूप सुंदर असं पॅटर्न्स आहे.
तीनशेला एक सेट, पाचशेला दोन सेट. डिझाईन आमच्याकडे व्हरायटी डिझाईन सगळे वेगळे आहे.
अच्छा, व्हरायटी अँड डिझाईन्स तुम्हाला भेटून जाईल.
थ्री एक्सेल पण आहे, फोर एक्सेल, फाय एक्सेल सगळे साईज भेटणार तुम्हाला. बघा, हे बघा, हे सगळे डिझाईन तुम्हाला नवीन नवीन डिझाईन सगळे भेटणार तुम्हाला.
ओके, नवीन नवीन पॅटर्न्स आहेत बघा. हे पॅटर्न खोलून दाखव ना मला. वाव, हे एक पॅटर्न्स बघू शकता, मरून कलरमध्ये आहे, गळा पण सेम आहे. पॅटर्न्स मला फक्त ना ह्याच्यावरची जी प्रिंट आहे ना तुम्हाला वेगवेगळी भेटून जाईल. आणि साईज आहे ती एम पासून डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला पाचशेला दोन भेटतील. आणि जर तुम्हाला ट्रिपल एक्सेल वगैरे पुढे पाहिजे असेल तर त्याची कॉस्ट तुम्हाला साडेतीनशे रुपये आहे. आणि खरंच कपडा क्वालिटी बघता तर खरंच खूप छान आहे. आणि डार्क शेडमध्ये दादांकडे कलर आहेत, लाईटमध्ये आहेत, जे पाहिजे तुम्हाला त्या व्हरायटीमध्ये तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहे. पॅटर्न आहे आपल्याला ब्राऊन कलरमध्ये. कलर्स तर बघा, एकशे एक कलर्स आणि व्हरायटी आहे. आणि खरंच खूप सुंदर असं वाटतंय, मस्तच एकदम भारी. वाव, अडीचशे म्हणजे पाचशेला दोन तुम्हाला भेटणार आहे.
याची पॅन्ट येणार.
म्हणजे तसं बघायला गेलं तर ती सिंगल एक घेतला तर तुम्हाला तीनशेला एक भेटणार आहे आणि डबल घेतला तुम्ही तर पाचशेला तुम्हाला दोन भेटून जातील.
पाचशेला दोन सेट आहे.
M to double X L size. Wow, हे बघा, हे एक पॅटर्न आहे. वाव, खूप कलर तर बघा ना, एकदम उठाऊ कलर आहे आणि खरंच छान आणि वॉशेबल आहे, तुम्ही घरी वॉश करू शकता मस्तच. आणि याच्यावर पॅन्ट पण बघू शकता, खूप सुंदर पॅन्ट दिलेली आहे, मस्तच. इलॅस्टिक ह्याला पण दिलेला आहे, मस्तच, खूप सुंदर. अजून काही कलर बघणार आहात आपण.
आता हे पर्पल कलर आहे डिझाईन मध्ये बघा.
अच्छा, हे पर्पल कलरमध्ये गोल गळा, गळाची प्रिंट तीच राहणार, फक्त तुम्हाला आहे ना हे जे प्रिंट दिलेले आहेत ह्याच्यावरती जे प्रिंट आहे ती तुम्हाला वेगवेगळी कलर्स आणि प्रिंट भेटून जाईल. मस्त. ह्याचा पायजमा पण खूप छान आहे एकदम, पॅन्ट पण खूप छान आहे, इलॅस्टिक आहे, कम्फर्टेबल आपल्याला बसायला उठण्यासाठी खरं कबर बेस्ट आहे एकदम, खूप छान. तुम्हाला परत एकदा सांगते, एम टू डबल एक्सेल घेतला तर पाचशेला दोन पडतील आणि ट्रिपल एक्सेल पाहिजे असेल तर साडेतीनशेला पडणार आहे तुम्हाला एक. आणि खरंच क कुर्तीचे कलेक्शन आहे जे तुम्हाला टू पीसचे सेट्स आहेत ते तुम्हाला अजून व्हरायटी कलर्स वगैरे बघायला भेटेल. फक्त तुम्हाला दादांच्या स्टॉलला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. बघू शकता माझ्या समोरच श्रीजी शॉप आहे, श्रीजी श्रीजी आर्ट्स अँड ज्वेलरीचं दुकान आहे. त्याच्या श्रीजी आर्ट्स अँड ज्वेलरीच्या समोरच आपल्या या दादांचं आहे ना टू पीस कुर्तीचं कलेक्शन आहे, श्रद्धा जेम्सच्या खालीच आहे हे पण. आणि खरंच कुर्तीचं कलेक्शन एकशे एक आहे. तो पिवळा दाखवा ना एक, येल्लो.
आपण कलर्स व्हरायटी तर बघत आहे, आपल्या दादांनी एकशे एक कलर्स व्हरायटी दाखवल्या आहेत. खरंच खूप छान आहे. लाल शेडमध्ये बघा ना किती मस्त वाटतो एकदम घातल्यानंतर एकदम ना मस्त उठून. आणि आपल्याला डेली वेअर ऑफिस वेअरसाठी ना खरंच कुर्तीचं कलेक्शन म्हणजे अं, जे टुपीचं कलेक्शन आहे खरंच मस्तच आहे एकदम. डेली वेअरसाठी बरं आहे, आपलं ट्रेनमधून ट्रॅव्हल्स करतो आपण वगैरे, त्याच्यासाठी खरं बेस्ट आहे एकदम, म्हणजे बेस्ट म्हणजे बेस्ट आहे. हे कलेक्शन तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही दादरमध्ये, आपल्या दादांच्या स्टॉलवर बघायला भेटतं आहे. दादांचा नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही फक्त दादांच्या एकदा येऊन स्टॉलला व्हिजिट करा. मस्तच.
अजून दाखवू.
हां बघा, हा एक ग्रीन शेडमध्ये दाखवत आहेत, मस्तच कलर आहे ग्रीन शेडमध्ये पण.
पण शेड मस्त आहे.
मेहंदी कलर बोलतो ना आपण तसा असा. वाव, कलर्स एकदम मस्तच वाटतो एकदम. तुम्हाला याच्यामध्ये साईज उपलब्ध होईल, फक्त तुम्हाला अं, इथे दादांच्या स्टॉलला यायचं आहे. वाव, हे पण छान आहे हो एकदम मस्त.
हे पॅन्ट आहे, इलेक्ट्रिक आहे पॅन्ट आहे.
इलॅस्टिक, याला पण इलॅस्टिक आहे. वाव, मस्तच, खूप सुंदर. हा पण पाचशेला दोन जोडी. आणि जर तुम्हाला ट्रिपल एक्सेलच्या पुढे पाहिजे असेल तर तुम्हाला साडेतीनशे रुपये कॉस्ट पडणार आहे पर ड्रेसची. आणि कॉटनमध्ये आहे, तुम्ही वॉश करू शकता, हँडलूम हँडवर्क केलेलं आहे आणि मस्तच आहे. टॉप आणि कुर्तीचे जे, जे तुम्ही पॅन्टचा सेट बघताय टू पीसचा, हा खरंच कुठेच तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये भेटणार नाही, जे की आपल्या दादांच्या स्टॉलवर आपल्याला बघायला भेटतंय. तर नक्कीच एकदा आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. मी ॲड्रेस आणि नंबर परत एकदा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की या, एकदा व्हिजिट करा. कस्टमरची गर्दी सांगते. आणि आता सध्या सीझन आहे आपलं, गणपती आणि उत्सव आहेत, नवरात्री आहे, आपल्या महिलांसाठी खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन येतच राहतात, अजून पॅटर्न्स वगैरे येत राहतात. फक्त तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा.